गुड मॉर्निंग मित्रांनो, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. काय झालं चिगू यू? हे बघा आपलं पार्क कोकरा पळतंय पाठीमागे, आव्हानच्या जवळ जात आहे. आव्हान खायला टाकतात सारखं, त्यामुळे. काय म्हणत होता?
काय नाही, इकडे म्हणतो.
इकडून जाऊ का? इकडून जात जाऊया इथे बाजूला. चला जाऊया. मित्रांनो, चालू आहे पाठीमागे जिथं काम चालू आहे तिथं आज भिंती भिंती बांधलेल्या दिसतात. जायला रोड ठेवलाय का नाही काय माहिती. ये इथनं रोड ठेवलेला दिसतोय. ओके, एवढं काम झालंय काल. मी गेल्यावर पण रोज व्हिडिओ काढ म्हणजे कळल हा किती काम कुठल्या दिवशी झालंय. पाणी मारून झालंय आता. तर सुता येतं खाली लयच फाउंडेशनची हाईट चालली. ह्या साईडने तर कमी. आवा आणि ते बकरी तीन. मित्रांनो, तर आमची आजी म्हणते मेहंदी काढ, तर मेहंदी काढणार आहे. जर आदित्य कॅमेरा पकड. हा थांब, हे कर आधी. तर मी काढतो, हे कर आपलं टाइम लॅप्सवर कर. कर की बंद. तर मित्रांनो, काढून झाली मेहंदी, पाहू शकता आजीच्या हातावर. दाखव आजी कशी काढली बघा, 2 मिनिटात काढली. चलो बाय बाय. तर मित्रांनो, आपल्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे पुन्हा. तर आता मी जी वैष्णोदेवीला ट्रिप जाणार आहे त्यात रोड मॅप कसा काढतो ते तुम्हाला दाखवतो. तर बेसिकली हे पाहू शकता, असं मी लिहून काढलेलं असतंय. आता इथं पाहू शकताय, मी इथं सुपेत राहतो. सुपे टू मुंबईला जाणार आहे मी, 230 किलोमीटर डे वनला. मग तिथनं मुंबई टू मी सुरतला जाणार आहे 280. सुरत टू अहमदाबादला डे 3ला जाणार आहे. डे ती 4ला Ahmedabad to Mount Abu, Mount Abu to Jodhpur, Jodhpur to Jaisalmer, Jaisalmer to Bikaner, Bikaner to Sriganganagar, Sriganganagar to Amritsar Wagah border करून मग अमृतसर टू कटरा, असं 10 दिवसात मी कटराला पोहोचणार आहे. 11व्या दिवशी वैष्णोदेवीला दर्शन करायचं नाही. त्यासाठी असा अगोदर भारताचा तुम्हाला जरी करायचं असलं तर सांगतो, अगोदर असा भारताचा मॅप पाहून घ्यायचा आणि त्याला डायरेक्ट आपलं इथनं समजा दाखवतो मी तुम्हाला your location to Vaishno Devi, तरी रूट फाइंड होते. तर इकडून मला MPमधनं दाखवतोय रोड, पण मी MPतनं भरपूर वेळा गेलो आहे, त्यामुळं मी जी साईड एक्सप्लोअर नाही झाली आपली संपूर्ण भारत यात्रेत, ती एक्सप्लोअर करण्यासाठी इकडून मुंबई, सुरत, व्यापी, अहमदाबाद, उदयपूर, अजमेर, जयपूरला लय वेळा गेलो आहे, म्हणून मी जोधपूर, जैसलमेरला जाणार आहे. तिकडूनच बागा बॉर्डर, अमृतसर करत जम्मू काश्मीरला जाणार आहे. तिथनं पुढं श्रीनगरला जाणार आहे. अशा रीतीने मी प्लॅन करतो. म्हणजे माझे प्रत्येक ट्रिपला ज्यावेळेस जातो मी त्यावेळेस असाच प्लॅन असतो माझा. तर ह्यांनी आपल्याला काय होतं, एक तर सोपं जातं आपल्याला ही करायला, सोपं जातं आपल्याला आपला प्रवास करायला. अशा प्रकारे मी संपूर्ण रुटीन काढतो. मी ज्यावेळेस संपूर्ण भारत जेव्हा पण फिरलो होतो त्यावेळेस पण अशाच रीतीने, लय चालतंय काय झालं याला, त्यावेळेस पण अशाच रीतीने मी ही केलं होतं, सगळं टॅली केली होती. तर अशा रीतीने मी प्रिपरेशन करतो. तुम्हाला जर करायची असली तर तुम्ही असे करू शकता. असंच समजा जवळपास तुम्ही जर बरोबर नाही पोचला तर त्याच्या आसपास तरी पोचता त्या लोकेशनमुळं, त्यामुळं तुम्हाला किती दिवसात कुठं जातोय त्याचा अंदाज लागतो. चला तुम्हाला थोड्या वेळात सांगतो, फोन आला. अशा पद्धतीने मी तयारी करतो प्रत्येक ट्रिपची. तुम्हाला पाठीमागच्या ट्रिपचं पण दाखवलं मी, इथंच असेल तिथं, अजून फाडलं बी नसेल ती, का भावाने फाडून टाकलं काय माहिती. ह्या वहीत नाही, दुसऱ्या वहीत आहे. तुम्हाला दाखवतो माझं. मी माझे अजून जेवढे जेवढे गेलो ना मी तेवढ्यांचे ही असते रूट मॅप कसा जातो कसा नाही. हो का, ही जी मी पहिले ह्याला गेलो होतो लेह लद्दाखला, तर तिथं होतं सुपे टू धुळे डे वनला, तर 332 किलोमीटर होतं. Dhule to Omkareshwar, Omkareshwar to Ujjain, Ujjain to Kota, Kota to Jaipur, अशा पद्धतीने माझं जवळपास 18 दिवसाचा प्लॅन होतं सगळं. तर मला ती ट्रिप कंप्लीट करायला 20 दिवस लागले. पुढं तुम्हाला दाखवतो मी, ही माझं संपूर्ण भारत यात्रा फिरलो होतो त्यावेळेस होतं. तर इथं पाहू शकताय तुम्ही डे वनला सुपे टू भीमाशंकर टू मंचर असं 250 किलोमीटरचं होतं. त्यानंतर मंचर त्र्यंबकेश्वर, नंतर येवलेला जायचा प्लॅन होता माझा 290 किलोमीटर. तर येवले ते घृष्णेश्वर करून मुक्ताईनगरला थांबण्याचा प्लॅन होता 270. असं माझं ऑलरेडी ही पाहू शकताय, जवळपास मी जाताना किती दिवसाचं केलं होतं, 38 दिवसाचं प्लॅनिंग करून गेलो होतो मी. अशा रीतीने सोपं असतं एकदम, फक्त तुम्ही थोडा मॅपचा सहाय्य घेतला आणि आपला त्यानुसार आपल्याला कुठल्या कुठल्या ठिकाणं पाहिजेत ते पाहिलं ना, तर आरामात तुम्ही तुमचा डेस्टिनेशन ठरवू शकता, आपल्याला कुठनं कसं जायचं. हे केलं ना तर एकदम सोपं जातं. तुम्ही ऑन the spot करायला गेला, इकडं जाऊ का इकडं जाऊ, असं कन्फ्युजन होतं माइंडमध्ये. मग त्यासाठी आपल्याला आपला मॅप फिक्स असला ना की आपण जाऊ शकतो. थोडंफार आपल्याला कधी किलोमीटर आपण कमी चालवतो, कधी पाऊस येतो काय येतो, त्यावेळेस आपण अलीकड पलीकड राहू शकतो, एखाद दुसरा दिवस वाढू शकतो, पण रूट आपला फिक्स राहतो. चला, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला, बाय बाय. आई, काय आज एवढी काय नटून तटून कुठे गेलती? हा, बोल की, बोल.
कुठे गेलते आज? काय संक्रांत नाही का?
आई म्हणते आज संक्रांत आहे. मला तर काय सण बिन नाही कळत. आता आता आपण चाललोय फिरायला.
तुला काय फिरण्याशिवाय काय कळतंय का नाही?
नाही काय कळत. काय म्हणशील अजून, बोल. हा, बोल काहीतरी.
काय नाही.
आजी, आजी तिळगुळ देते मला, थांबा. आजे, का ग सारखी भांडणं करते, तिळगुळ घे म्हणती होय. दे इकडं ते. सकाळ हे हात दाखव तुझं. सकाळी मेहंदी काढलेली कसली झाली बघू दे. हे बघा, ही आजीच्या हातावर मी सकाळी मेहंदी काढली होती, अशी टाइमपास मध्ये काढली होती, तर आजीने सगळी घाण करून टाकली त्यातली काय काय. आणि हो, काय लावलंय? पीठ का लावलंय तू?
पावडर नाही.
काय खेळत होता तू? बोल काहीतरी, बोल. आशिष भैया डॉन किंग. चला, बाय बाय. काय म्हणते आई? व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, फॉलो करा, सबस्क्राईब करा.